प्रशंसापत्रांवरील दृश्ये आणि मते केवळ वैयक्तिक वापरकर्त्यांची आहेत आणि आमची मते प्रतिबिंबित करत नाहीत. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधी असणं आवश्यक नाही. आम्ही त्यांच्या उत्पादनाच्या वापरकर्त्यांची प्रशंसापत्रे कॉल करण्यासाठी आणि कंपनीकडून भरपाई प्राप्त करण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. समाविष्ट केलेल्या पत्राला कोणतीही भरपाई मिळत नाही, कंपनीकडून किंवा आमच्याकडून.
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर इथं आपण आहे सोनालिकाच्या स्टॉलवर, किसानमध्ये आहे. तर सोनालिकाचा टायगर पंचावन्न ट्रॅक्टर लॉन्च झालेला आहे आता. तर त्याच्याविषयी अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांचे जे सोनालिकाचे एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर व्हिडिओ बघा पूर्णपणे. नमस्कार.
नमस्कार.
अं, किसानमध्ये तुमचा स्टॉल कुठं आहे? तर पाच नंबरचा स्टॉल तुमचा आहे.
पाच नंबरचा स्टॉल नंबर आहे. हा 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 ट्रॅक्टर म्हणजे हा नवीन ट्रॅक्टर आलेला आहे आपला.
बरं, आता कोणता ट्रॅक्टर आहे हा?
आज आपण त्याचं अनावरण केलं, आज त्याचं लॉन्चिंग केलं.
हां हां लॉन्चिंग केलं. हां
याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर ट्रॅक्टर हा टायगर सिरीजमध्ये, पहिले जे आपले ट्रॅक्टर यायचे ते आपण आर एक्स सिरीज, छत्रपती सिरीजमध्ये आपण मार्केटमध्ये होते.
हम्म. हां
त्याच्यानंतर दोन वर्षापासून टायगर सिरीज मार्केटमध्ये आली.
हां
सगळ्यात पहिलं जे टायगर सिरीजमध्ये मॉडेल आलं ते टायगर सत्तेचाळीस आपण लॉन्चिंग केलं गेल्या वर्षी.
बरं.
या वर्षी आपण पंचावन्न एच पी टायगरमध्ये हे लॉन्चिंग केलं.
हां हम्म.
टायगरमध्ये जर पाहिलं गेलं जे एअर कूलिंग आहे, जे ट्रॅक्टर गरम होण्याचा जो प्रॉब्लेम येतो, ट्रॅक्टर जर जास्त दिवस जास्त तास चालला, जर बारा तास चोवीस तास जर ट्रॅक्टर चालवायचा असेल तर तर काय होतं, ट्रॅक्टरला कूलिंग जी हवा जायची, हवा जायला पाहिजे तर ती व्यवस्थित जात नाही.
हां हम्म. हम्म. हम्म.
अदर ट्रॅक्टर कंपनीमध्ये जर पाहिलं तर फक्त फ्रंट साईडने त्याला हवा घेण्यासाठी जाळी दिलेली असती.
हम्म.
त्याचा आपण थ्री पॉईंट म्हणजे एक दोन तीन आणि चार, चार साईडने आपण हवा घेण्यासाठी ही सिस्टम कंपनीने टायगर मॉडेलमध्ये आपण दिलेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर <clears throat> हा जो कलर आहे हा जो कलर आहे हा पूर्ण ह्या कलरची आपण कंपनी वॉरंटी देते.
हम्म.
हा कलर लवकर जात नाही. जो दुसऱ्या कलर उन्हाने डाऊन होतो तर हा कलर उन्हाने डाऊन होणार नाही.
हां
हा टायगर सिरीजमध्ये कलर येतो.
हम्म.
त्याच्यानंतर आपण पाहिलं की इंजिनमध्ये तीन सिलेंडरमध्ये इंजिन आहे.
हम्म.
तीन सिलेंडरमध्ये इंजिन असल्यामुळं डिझेल ॲव्हरेजमध्ये पण एकदम व्यवस्थित शेतकऱ्याला वापरण्यासारखा हा ट्रॅक्टर आहे. डिझेल एकदम कमी डिझेलमध्ये व्यवस्थित काम करेल.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर एम पी टी ओ आहे, मतलब रिव्हर्स पी टी ओमध्ये ट्रॅक्टर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपण पाहिलं गेलं तर साईड गिअर आहे. साईड गिअरमध्ये आपला हा जो गिअर बॉक्स आहे हा बारा प्लस तीनचा आहे.
हम्म.
याच्यामध्ये हाय लो मीडियम, हाय लो आणि मीडियम हा गिअर आपण दिलेला आहे.
हम्म. हम्म.
जसे बारा प्लस बारा आणि बारा प्लस तीन याच्यामध्ये रिव्हर्सला तुम्हाला तीन स्पीड भेटते, फॉरवर्डला बारा भेटते आणि लोमध्ये बारा भेटते आणि हायमध्ये बारा भेटते, असे स्पीड आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर आपण सोळाची टायर साईज दिलेली आहे.
हम्म.
कंपनीचं हेवी ड्युटी वेट आपण ट्रॅक्टरबरोबर देतो. त्याच्यानंतरच तसंच पाठीमागं आल्यानंतर आपण लिफ्टिंगमध्ये पाहिलं जर ही ही जे थ्री पॉईंट लिंकेज आहे, थ्री पॉईंट लिंकेज एकदम हेवी ड्युटी आपण दिलेला आहे टायगर सिरीजमध्ये.
हम्म.
तसं टॉपलिंग असेल, टॉपलिंगमध्ये पण एकदम हेवी ड्युटी टॉपलिंग दिलेली आहे. हे एकदम कंपनी फिटेड, म्हणजे हे कोणत्या एम I D सीमधून आपल्याला घ्यावं लागत नाही.
हम्म.
हे आपण कंपनी फिटेड पूर्ण ह्या जी वस्तू आहेत ह्या कंपनी फिटेड देतो.
हम्म.
अदर कंपनीमध्ये जर पाहायला गेलं तर हे दुसऱ्या एम I D सीमधून विकत घेऊन हे कस्टमरला दिलं जातं. इथं सोनालिकामध्ये आपण काय करतो, हे एकदम कंपनी फिटेड, जसं हुक असेल, ट्रॉली जोडायचं हुक असेल, जसं पट्टी असेल, ड्रॉबर पट्टी असेल, हे पूर्ण आपण कंपनी फिटेड देतो. थ्री पॉईंट लिंकेजमध्ये जर पाहिलं तर दोन्ही साईडने आपण हे ॲडजस्टेबल रॉड दिलेले आहेत. जसं तुम्हाला इम्प्लिमेंट जोडायचं आहे त्यासाठी ते उपयोगी होत येतात ते. त्याच्यानंतर आपण हे पाहिलं सीव्ही वाल, हा वाल कंपनी फिटेड आपण देतो. अदर कंपनीमध्ये जर तुम्हाला हे लावायचं असेल, हायड्रोलिक पलटी लावायचं असेल किंवा ट्रॉली डम्पिंगसाठी तुम्हाला एक्स्ट्रा पाईप घेऊन तो त्याला अटॅच करावा लागतो. ती कंपनी फिटेड आपण हा जास्त कॉस्ट आहे याची, तरी पण आपण हे त्या कॉस्टमध्ये ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये आपण हा वाल कंपनी फिटेड देतो. समोर आल्यानंतर टायगर टायगर डी I पंचावन्नमध्ये हे मॉडेल आहे. त्याच्यानंतर क्लच, ह्या क्लचला पाच किलो वेटने हा प्रेस होतो, जास्त वेटची गरज नाही. ज्यावेळेस ड्रायव्हर चालवतो त्यावेळेस एकदम त्याला व्यवस्थित क्लचमुळे त्याचा पाय वगैरे दुखत नाही. त्याच्यानंतर हे जो पेस दिलेला आहे हा एकदम जास्त पेस आहे. हा हे हायलो मिडियम हा गिअर आहे. पलीकडमध्ये चार रिवर्स, एक चार फॉरवर्डसाठी आणि एक रिवर्ससाठी हा पलीकडचा गिअर दिलेला आहे. त्याच्यानंतर जे आपलं हे मीटर आहेत हे पूर्ण हे पूर्ण एल ई डी मीटर आपण ट्रॅक्टरमध्ये देतो. अदर कंपनीमध्ये अजून पण सगळे जे मीटर येतात ते लोकलमधलेच येतात, हे आपण एल ई डी मीटर आपण दिलेलं आहे. त्याच्यानंतर <clears throat> वॉटर सेपरेटर, आता काही गेलं कंपनीने किमती वाढवल्या पण जे काही पार्ट ट्रॅक्टरमध्ये द्यायला पाहिजे होते ते कमी केले. तसं सोनालिकामध्ये जे पहिला ट्रॅक्टर बनवला त्यांनी ते जे पार्ट होते ते सगळे पार्ट आत्ता पण सोनालिकामध्ये आहेत. जसं की वॉटर सेपरेटर हे कंपल्सरी पहिल्यापासून येत होतं, आत्ता पण येतं. हे डिझेल फिल्टर, याच्यामध्ये पण ॲडिशनल जे डिझेल फिल्टर पहिले यायचे कागदे आणि कापडी ते लवकर खराब व्हायचे, त्याच्यामुळे हे जे डिझेल फिल्टर हे आपण नवीन तंत्रज्ञानानुसार हे आपण नवीन डिझेल फिल्टर दिलं. त्याच्यानंतर <clears throat> समोर पाहिलं तर स्टेअरिंग, स्टेअरिंगमध्ये आपण सिंगल ॲक्टिंग पंप हा दिलेला आहे. त्याच्यानंतर हे जे बंफर येतं, जे पुढचं वेट आहे, हे जे बंफर येतं हे आपण कंपनी फिटेड देतो. अदर कंपनीमध्ये तुम्हाला दुसऱ्या एखाद्या कंपनीमधून एखाद्या एम I D सीमधून विकत घेऊन ते तुम्हाला बसवावं लागतं. तसं आपण हे कंपनी फिटेड देतो.
हे कंपनी फिटेड देता तुम्ही.
जसे एल ई डी लाईट असन, असा प्रकारे हा सोनालिका टायगर सिरीजचं आज अनावरण झालं.
तर हा आता बाजारामध्ये उपलब्ध आहे का?
हा हा पूर्ण डीलरपाशी तुम्हाला जे ते महाराष्ट्रातले डीलर असतील यांच्यापाशी हा ट्रॅक्टर अवेलेबल होईल. तुम्हाला लागत असेल तुमची बुकिंग जरी इथं जर झाली तर ह्या बुकिंगसाठी आपण नऊ लाख रुपये कोटेशन आणि चाळीस हजार रुपये कंपनीचा स्टॉल असल्यामुळे चाळीस हजार रुपये इथं किसान एक्झिबिशनमध्ये आपण त्याला डिस्काउंट ठेवलेला आहे. तिकडं डीलरशिपवर गेल्यानंतर पण हीच हीच हाच रेट राहील, त्याच्यामुळं काही अडचण नाही. पूर्ण तुम्हाला जसा पाहिजे तसा ट्रॅक्टर हा प्रत्येक डीलरशिपला भेटून उपलब्ध होईल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर किसान स्टॉलवर यायचं असेल यांच्या सोनालिकाच्या, तर पाच नंबरला तुम्ही इथे येऊन भेट द्या, तुम्हाला अधिक माहिती ते मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.